प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. महाराष्ट्रातले खरे डाकू जर तुम्हाला कुठं पाहायचे असतील, महाराष्ट्रातले खरे गुंड जर तुम्हाला कुठं पाहायचे असतील तर इकडं तिकडं जाऊ नका, ते तुम्हाला तिथं भेटणार नाही. महाराष्ट्राच्या मंत्रालयाच्या आवारात तुम्ही जा, विधिमंडळाच्या आवारात तुम्ही जा, तिथं तुम्हाला ते खरे डाकू दिसून येतील, खरे गुंड तिथं तुम्हाला दिसून येतील. महाराष्ट्राच्या मंत्रालयाचा परिसर हा गुंडांनी भरलेला आहे की काय, हा डाकूंनी भरलेला आहे की काय, अशी शंका घ्यायला अनेक घटना महाराष्ट्रामध्ये घडत आहे. अड्डा करून ठेवलाय त्यांनी महाराष्ट्राच्या मंत्रालयाला, गुंडांचा अड्डा, डाकूंचा अड्डा. काल पडळकर, गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड या दोन्ही आमदारांच्या समर्थकांमध्ये जे काही घडलं मंत्रालयाच्या आवारात, विधिमंडळाच्या आवारात, ते महाराष्ट्राची मान खाली करणार होतं, महाराष्ट्राला कलंकित करणार होतं. मित्रांनो, अर्बन नक्षलवाद हा खरा आहे की खोटा आहे माहीत नाही, कोणता लावलेला त्यांनी लावलेला जावई शोध आहे माहीत नाही, परंतु खरे डाकू मात्र आहेत, खरे गुंड मात्र आहे आणि ते आमच्या मंत्रालयाच्या परिसरामध्ये वावरत आहेत. ज्या व्यक्तीवरती मकोका लावण्यात आला आहे असा गुंड मंत्रालयाच्या परिसरामध्ये, अहो जिथं कायदे बनतात त्या विधिमंडळाच्या परिसरामध्ये हे गावगुंड कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र? अर्थात या गावगुंडांवरती काही कारवाई होईल याची अपेक्षा करणे मूर्खपणाचे ठरणार आहे, कारण हे यांनी पोसलेले ते गावगुंड आहेत. मित्रांनो, ज्या महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये मातब्बर मंडळी होऊन गेली, ज्या महाराष्ट्राच्या विधिमंडळात अनेक नामवंत व्यक्ती होऊन गेल्या, त्यांनी आपल्या कार्याने, आपल्या कर्तृत्वानं महाराष्ट्राची मान आणि शान ही कायम सर्वोच्च ठिकाणी ठेवण्याचं काम केलं. अशा या महान व्यक्तींच्या महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये जे काही झालंय ते अत्यंत लाजिरवाणे, घृणास्पद आणि अतिशय चीड आणणारं संतापजनक कृत्य होतं. बाकी त्यांना लाज वाटली असेल किंवा नाही माहीत नाही, परंतु महाराष्ट्राला मात्र त्याची लाज वाटलेली आहे, शरम वाटलेली आहे. महाराष्ट्राची मान लाजेनं खाली गेलेली आहे. काय काय नेऊन ठेवलंय. अहो तो गोपीचंद पडळकर ठीक आहे, नवीन आमदार आहे, आपण अडाणी म्हणूया ना समज म्हणूया राजकारणामध्ये, परंतु जितेंद्र आव्हाड महाराष्ट्राचे मंत्री राहून गेलेले आहे. अशा लोकांना कोणत्याही प्रकारे काही वाटत नाही. कोणाच्या जीवावर उड्या मारतात गोपीचंद पडळकर वगैरे ही मंडळी? कोणाच्या? कोण यांचा आका यांना बचावतोय, यांची पाठराखण करतोय? कोण आहे तो बॉस ज्याच्या जीवावर हे उड्या मारतायत? तुम्हाला जिथं काही उड्या मारायच्या तिथं मारा, जिथं काही गुंडगिरी करायची तिथं करा. हा महाराष्ट्र आहे, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये, या संत महात्म्यांच्या महाराष्ट्रामध्ये, तुकोबारायाच्या महाराष्ट्रामध्ये, बहुजन प्रजाप्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये ही तुमची गुंडगिरी आम्ही खपवून घेणार नाही, गुंडगिरी खपवून घेणार नाही, याचे भान ठेवा. हा महाराष्ट्र आहे, ही महाराष्ट्रातली जनता आहे, अतिशय सहनशील आहे, पण त्या सहनशीलतेचा अंत पाहू नका. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलतोय. आमच्या महाराष्ट्राच्या मंत्रालयाला, त्याच्या आवाराला, त्याच्या परिसराला, विधिमंडळाच्या परिसराला गुंडांचा अड्डा बनवू नका, मवल्यांचा अड्डा बनवू नका, बदमाशांचा अड्डा बनवू नका. तुमच्या मुठभर लोकांमुळे अख्खा महाराष्ट्र बदनाम होतोय.
विकृती आमच्या महाराष्ट्रात आणू नका, तुमच्या घरात ती विकृती ठेवा. महाराष्ट्राचं विधिमंडळ आणि त्याचा परिसर हा महाराष्ट्राच्या जनतेचा आहे, तुमचा नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला फक्त काही दिवसाकरता तिथं महाराष्ट्राच्या जनतेनं आपले नोकर म्हणून, आपले सेवक म्हणून तिथे पाठवलेले आहे, त्याचे भान ठेवा. आपली घरची मालमत्ता असल्यासारखं कसंही कोणत्याही ठिकाणी वागताय, भान ठेवा, भान असू द्या. पुन्हा हा महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये असा लाजिरवाणी प्रकार घडता कामा नये, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो, थांबतोय. जय भीम. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.